सर्वात बदमाश माणूस, बरोबर ना? आणि म्हणून स्वतःला नीट बघणं, स्वतःकडं नीट, स्वतःला नीट समजून घेणं हे सुद्धा फार महत्वाचं आहे. माणूस नीट समजूनच घेत नाही स्वतःला, स्वतःकडे तो बघतच नाही. तेव्हा स्वतःच्या अंतःकरणामध्ये, स्वतःच्या विचारामध्ये हा आपण जरा स्वतःला तपासून घेतलं की मग आपल्याला कळतं की माझ्यात काय कमी आहे. आणि मग आपल्यातली कमी दूर करायची असेल तर आपल्या मनामध्ये, आपल्या विचारामध्ये एक अशी फार मोठी व्यापकता असावी लागते. आणि ती व्यापकता आपल्याला हा निसर्ग शिकवतो, तो किती विशाल आहे. बघा ना तुम्ही, हा आकाश किती निळभोर सर्वदूर पसरलेला आहे. आपल्याला वाटतं इथं पलीकडे टेकलेलं आहे, पण किती छान ते आहे आणि किती व्यापक विशाल. ही सृष्टी आपल्याला कशी शिकवते, किती सर्व दूर पसरली आहे. हाय का हव्यास? नाही, त्याला हव्यास नाही आहे. माणसाजवळ हव्यास आहे. माणसाजवळ हव्यास असणं उपयोगाचं नाही. आपल्या गरजाप्रमाणे माणसानं जगलं पाहिजे. आपल्या ज्या गरजा आहेत त्याचाच आपण तेवढ्यापुरताच विचार केला पाहिजे. पण माणूस एवढा आता स्वार्थी होत चालला, निसर्गालाच लुबाडायला लागला. झाडं काय तोडतोय, जंगल काय तोडतोय, डोंगर काय फोडतोय, रस्ते काय करतोय, जेवढं निसर्गाला त्रास देता येईल तेवढं सगळं करायला लागला माणूस.